नमस्कार. आज आपण एका खूपच रंजक इतिहासाकडे वळणार आहोत. तो म्हणजे इटलीच्या एकीकरणाचा प्रवास. हा काही एका दिवसात घडलेला बदल नव्हता, तर अनेक दशकांचा संघर्ष होता. एका राष्ट्राच्या जन्माची ही प्रेरणादायी कहाणी आहे. तर सुरुवात करूया त्या काळातल्या इटलीपासून, म्हणजे साधारण एकोणीसाव्या शतकात. आणि इथं एक मोठा प्रश्न उभा राहतो की एकच भाषा, एकच धर्म, एवढं सगळं असूनही हा देश इतकी शतकं छोट्या छोट्या राज्यांमध्ये विभागलेला का होता? ही संपूर्ण कहाणी आपण पाच टप्प्यांमध्ये समजून घेऊया. आधी पाहूया त्या राष्ट्राची दुर्दशा काय होती, मग बघूया ते तीन शिल्पकार कोण होते, कावरची मुत्सद्देगिरी कशी कामी आली, गॅरीबाल्डीचं शौर्य काय होतं आणि शेवटी इटलीचं स्वप्न अखेर कसं साकार झालं. ठीक आहे, तर सुरुवात करूया पहिल्या भागापासून, एका राष्ट्राची दुर्दशा.
आता बघा, गंमत अशी आहे की इटलीकडे प्राचीन रोमन साम्राज्याचा केवढा मोठा वारसा होता. सगळ्यांची भाषा एक होती, धर्मही एकच होता. पण तरीही राजकीय एकता ती अजिबात नव्हती. याचं कारण म्हणजे संपूर्ण देश छोट्या छोट्या स्वतंत्र पण तितक्याच कमकुवत राज्यांमध्ये विखुरलेला होता.
इथे पाहिल्यावर लगेच लक्षात येतं की परिस्थिती किती गंभीर होती. लोंबार्डी, वेनेशिया, सिसिली, नेपल्स एवढंच नाही तर पोपचं स्वतःचं राज्य. आणि या सगळ्या लहान राज्यांवर ऑस्ट्रियासारख्या बाहेरच्या मोठ्या शक्तींचा प्रचंड दबाव आणि प्रभाव होता.
पण म्हणतात ना, प्रत्येक मोठ्या बदलासाठी काहीतरी निमित्त लागतं. आणि याच अशा विखुरलेल्या निराशाजनक परिस्थितीतून तीन असे नायक उभे राहिले ज्यांनी इटलीचं नशीबच बदलून टाकलं. त्यांनीच एकीकरणात सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावली.
हे तीन शिल्पकार होते मॅझिनी, गॅरीबाल्डी आणि काऊर. यांची भूमिका समजून घ्यायची झाली तर असं म्हणता येईल की मॅझिनी या संपूर्ण चळवळीचा आत्मा होता, विचारांची मशाल पेटवणारा. गॅरीबाल्डी होता तलवार, म्हणजे मैदानात उतरून लढणारा खरा सैनिक. आणि काऊर होता बुद्धी, पडद्याआड राहून राजकारणाचे डावपेच खेळणारा मुत्सद्दी.
माझिनीच्या लेखणीत इतकी ताकद होती की त्याच्या विचारांनी अक्षरशः एका पिढीला पेटवून उठवलं. राष्ट्रीय स्वातंत्र्य आणि एकीकरणाची जी ज्योत त्याने पेटवली, त्यामुळे लोकांना त्या जुन्या सडलेल्या व्यवस्थेविरुद्ध लढायला एक नवी जबरदस्त ऊर्जा मिळाली. बरं, विचार तर पेटले होते, ऊर्जाही होती, पण या सगळ्याला राजकीय वास्तवात कोण उतरवणार? तर इथे एंट्री होते त्या मास्टर स्ट्रॅटेजिस्टची, काउंट कावर. हे खूप लोकांना माहीत नसतं, पण सार्डिनियाचा मुख्यमंत्री होण्याआधी कावर एक पत्रकार होता. त्याने रिसार्जिमेंटो नावाचं एक नियतकालिका सुरू केलं होतं. रिसार्जिमेंटो म्हणजे पुनरुत्थान. आणि गंमत म्हणजे ह्याच नावाने पुढे ही संपूर्ण चळवळ ओळखली गेली. ह्या नियतकालिकातून त्याने जनमत स्वतःच्या बाजूने वळवण्यात प्रचंड यश मिळवलं.
कव्हरचं वैशिष्ट्य हे होतं की तो फक्त भावनांच्या आधारावर चालणारा नव्हता. त्याने एक पक्का स्टेप बाय स्टेप प्लॅन बनवला होता. पहिलं, सार्डिनियाला आर्थिक आणि लष्करीदृष्ट्या ताकदवान बनवायचं. दुसरं, फ्रान्ससोबत एक गुप्त मैत्री करायची. आणि तिसरं, ऑस्ट्रियाला असं काहीतरी करून युद्धासाठी भडकवायचं. जबरदस्त प्लॅनिंग होतं हे. आणि मग काय, प्लॅन एकदम यशस्वी ठरला. कावरची योजना तंतोतंत लागू पडली. लोंबार्डी सार्डिनियाच्या ताब्यात आलं आणि दुसरीकडे टस्कनी, पार्मा, मोदेना या राज्यांमध्ये क्रांती झाली आणि ती पण सामील झाली. म्हणजे या राजकीय चालींनीच एका नवीन एकसंध इटलीचा पाया रचला गेला. ठीक आहे, तर कावरने राजकारणाचं मैदान तर जिंकलं होतं, पाया पक्का झाला होता. पण लोकांना एकत्र आणायला, त्यांना मैदानात उतरवायला एका लोकप्रिय लोकांच्या हिरोची गरज होती. आणि तो हिरो होता गॅरीबाल्डी. गॅरीबाल्डी म्हणजे एक जबरदस्त करिश्मा असलेलं व्यक्तिमत्व. तो मॅझिनीच्या यंग इटलीचा सदस्य होता, पण त्याने स्वतःच्या स्वयंसेवकांची एक फौज उभी केली. त्यांचं नाव होतं रेड शर्ट्स. का? कारण ते सगळे लाल रंगाचे शर्ट घालायचे. त्यांची ही एक वेगळी ओळखच बनली होती.
आता आपण येतो एटीन सिक्स्टी सालावर. हे वर्ष इटलीच्या इतिहासातलं एक टर्निंग पॉइंट ठरलं, कारण याच वर्षी गॅरीबॅल्डीनी ती धाडसी मोहीम सुरू केली ज्याने इतिहासाची दिशाच बदलून टाकली.
आता इथेही कावरची मुत्सद्देगिरी कामी आली. त्याच्या गुप्त पाठिंब्यावर गॅरीबाल्डीच्या रेड शर्ट्सने एक अशक्य वाटणारा पराक्रम केला. त्यांनी थेट सिसिली आणि नॅपल्स ही दक्षिणेकडची मोठी राज्य जिंकून घेतली. आणि यामुळे झालं काय की संपूर्ण दक्षिण इटली या एकीकरणाच्या चळवळीत वेगाने सामील झाला.
तर आता बघा, उत्तर कावरने जिंकलं, दक्षिण गॅरीबॅल्डीने. म्हणजे आता इटलीच्या एकीकरणाच्या पझलमधले जवळजवळ सगळे मोठे तुकडे जागेवर बसले होते. पुढची काही वर्ष ही शेवटचे टप्पे पूर्ण करणारी ठरली. अठराशे एकसष्टमध्ये विक्टर इमॅन्युएलला अखेर एकीकृत इटलीचा पहिला राजा म्हणून घोषित करण्यात आलं. मग अठराशे सहासष्टमध्ये विनेशियाही जिंकून घेण्यात आलं आणि शेवटी अठराशे सत्तर साली रोमसुद्धा इटलीमध्ये सामील झालं.
आणि ज्या क्षणी रोम ही नवीन राजधानी बनली, त्या क्षणी इटलीच्या एकीकरणाचं स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण झालं. हे स्वप्न अनेक पिढ्यांनी पाहिलं होतं. कितीतरी विचारवंत, राजकारणी आणि हजारो सैनिकांच्या त्यागातून, बलिदानातून एका नव्या राष्ट्राचा जन्म झाला होता.
इटलीची ही संपूर्ण कहाणी एक महत्त्वाचा प्रश्न उभा करते. राष्ट्र म्हणजे नक्की काय? फक्त नकाशावरच्या सीमा, की आधी ते लोकांच्या मनात, त्यांच्या विचारांमध्ये तयार होतं? ही कहाणी आपल्याला हेच सांगते की राष्ट्र घडण्यासाठी एक शक्तिशाली विचार आणि तो विचार प्रत्यक्षात आणण्यासाठी तितकीच जबरदस्त कृती, या दोन्ही गोष्टींची गरज असते.